नवापूर नगर परिषदेची नाल्यांची सफाई नावाला युद्ध पातळीवर, पण कामात गोंधळ पातळीवर. नवापूर नगर परिषदेने नाले सफाईचे ढोल तर बडवलेत, पण प्रत्यक्षात काय चाललंय ते पहा. नाल्यातून कचरा काढतात आणि बाजूलाच फेकून ठेवतात. ही सफाई आहे की केवळ फोटो सेशन? प्रशासनाच्या नेतृत्वाखाली काम सुरू आहे म्हणे, पण तुम्हीच बघा, नाल्याच्या कडेला उभा कचरा, प्लास्टिक, सडकी पाने आणि दुर्गंधीचा सडा. गेल्या वर्षी पाणी घरात शिरलं, नागरिकांचं मोठं नुकसान झालं आणि यंदा देखील जर हीच तातडी आणि हीच कार्यपद्धती असेल तर यंदाही जनतेचंच नुकसान होणार. नागरिक विचारतात, साफसफाईचे ढोल किती वाजवणार आणि प्रत्यक्षात गटाराचा कचरा फक्त इकडून तिकडे हलवणार. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज.